पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आयुष्य चाललेल्या विषयामध्ये शेवटचा मुद्दा महत्त्वाचा झाला की नुसता स्थूल देह नाही, स्थूल देहाला सूक्ष्माचा आधार आहे, सूक्ष्माला कारण देहाचा आधार आहे, कारण देहाला महाकारण देहाचा आधार आहे. यात नेमकी कोणत्या देहाची मोजदाद होते, तिन्ही देहाची होते का स्थूल देहाची होते, असं शेवटच्या विचारात, शेवटच्या मुद्द्यामध्ये आपल्याला चाललेला विषय होता. पाण्याचा बुडबुड्याचा पाण्याशी नित्य संबंध आहे. तो कोठेही फिरला तरी पाण्यावरच फिरणार व फुटला तरी पाण्यातच फुटणार. अशा प्रकारे महाकारणाचा शरीररूप ब्रह्माशी, महाकारणाचा ज्ञप्तिरूप ब्रह्माशी नित्य संबंध आहे. त्यावरच असावे, त्यावरच राहावे, त्याचच मुरावे. पाण्याहून लाट बुडबुडा तत्वता भिन्न रूप नाहीच, पण पाहण्याच्या दृष्टीने भिन्न मानला तर त्याच्या समजुतीसाठी त्याला निराळा म्हणावयाचे आहे. त्यावरच व्यष्टी अज्ञानाने अध्यस्त संबंध जोडला, अर्थात हा कल्पित असल्याने अनादी म्हटला जातो. आता आपल्याला ते वरचा मुद्दा समजून देऊ लागले. त्याच्यामध्ये एक सांगितलं उदाहरण की पाणी आणि त्यावर आलेला बुडबुडा हे दोघांचे नित्य संबंध आहेत. बुडबुडा पाण्यावर जरी असला तरी पाणी सोडून तो कुठं नसतोच, पाण्यावरच इकडून तिकडे जातो आणि पाण्यावरच फुटतो. तसं महाकारणाचा ह्या ज्ञप्तिरूप म्हणजे संपूर्ण ब्रह्माशी कायमचा संबंध आहे. कारण महाकारण हे तिथं कारणाला आधार म्हणून आहे, वास्तविक ते ब्रह्मसंबंधाचंच आहे, म्हणजे ब्रह्मच आहे.
पण कारण कशाच्या आधारावर असं विचारलं तर महाकारण हा शब्द तिथं आला. आणि म्हणून त्याचं आणि प्रत्यक्ष ब्रह्माचा कसं ताटातूट असेल, जसं पाण्यावरची लाट आणि पाण्यावरचा बुडबुडा हे पाण्यावरच आहे, त्याच्याहून भिन्न जसे नाहीत. आणि भिन्न कसे तर आपण लाट बुडबुडा असे दोन शब्द वेगळे वापरतो म्हणून आपल्याला वाटतं ते भिन्न आहेत. तसं हे पाणी पाणी म्हटलं असतं तर काहीच बिघडलं नसतं. लाट पाणीच म्हटलं असतो, बुडबुडाही पाणीच म्हटलं असतो, तर चुकलं कुठं होतं. पण हे वेगळे शब्द वापरल्यावर यामध्ये दोघांमध्ये अंतर आहे की काय, दोघं वेगवेगळे आहेत किंवा भिन्न आहेत का काय असं वाटलं. आता त्याप्रमाणे हे सगळंच व्यष्टी अज्ञानानं आणि त्यात अध्यस्त संबंध जोडला गेला, म्हणून कारण, सूक्ष्म आणि स्थूल हे सगळे अज्ञानजन्य कार्य आहेत. आता त्यांना त्याच्या ठिकाणी काय आहे, कधीपासून हे आले असं सांगता येत नाही, म्हणून अनादी असं नाव आलेलं आहे. पण जन्म झालेला कळत नाही म्हणून अनादी नसून जन्मच नाही म्हणून अनादी आहे. आता ह्याला कधीपासून जन्माला आले हे कळत नाही म्हणून ह्यांना अनादी म्हणायचं. वास्तविक काय आहे की परमात्मा जसा अनादी तसं हे अनादी असं नाही, कारण परमात्माच एक अनादी आहे. पण ह्याचं कधी निर्माण झालं, नेमकी तारीख सांगा असं म्हटलं तर सांगता येत नाही. अर्थात शांत आहे म्हणजे अंतवान आहे या म्हणण्याचा अर्थ काहीच राहत नाही, परंतु हा संबंध भ्रमामुळे किंवा अविवेकामुळे असल्याने त्याचा ब्रह्मज्ञानाशिवाय अंत नाही. आता अनादीबरोबर दुसरा शब्द कोणता आला, शांत, म्हणजे अनादी आहे पण अंतवान आहे. पण हे अंत कसा होतो तर अविवेकामुळं भ्रम निर्माण झालेला आहे आणि तो भ्रम निघून जायला, म्हणजे ज्या वस्तूवर आपल्याला भ्रम होतो ते वस्तू यथार्थपणानं कळली की भ्रम बरोबर जातो. म्हणजेच ब्रह्मज्ञान जर झालं तर ब्रह्मावर झालेले अध्यास आपले आपोआप निघून जातील.
परंतु हा अर्थात उत्पत्ती खरी मानणाऱ्यास हे शास्त्र आहे हे लक्षात येईल. या उपाधीची म्हणजे शरीराची काळगणना करतो काय याचा विचार केला तर तो काळाच्या गणनेत येऊच शकत नाही, कारण हा साकार रूपवान पिंड नाही. आता त्याच्याशिवाय दुसरी गोष्ट कोणती की केवळ ही जी उपाधी, त्या उपाधी म्हणजे जी कारण किंवा हे सगळे काळाच्या गणनेत येतेत का असं म्हणलं तर नाही असा अर्थ आला. कारण का तर ते साकार नाहीत. कारणाचा अहमद्वारे सूक्ष्माशी संबंध जडला. <clears throat> त्यात ज्ञानेंद्रिये कर्मेंद्रिये यांचा समावेश असून अपंचीकृतभूत कार्य असा सूक्ष्मदेह आहे. त्याची काळाने गणना करावी तर तोही त्याच्या कक्षेच्या बाहेर आहे. अर्थात आता इथं कसं झालं तर कारणाच्या ठिकाणी अहंकार उभा राहिला की सूक्ष्मदेहाची निर्मिती होते आणि त्यात ज्ञानेंद्रिये कर्मेंद्रिये यांचा समावेश होतो. पण हे सगळे कसे आहेत? अपंचीकृत, म्हणजे भूतकार्य स्थूल देह पंचीकृत आहे, अपंचीकृत याचाच अर्थ ते काही एकमेकाशी मिसळत नाहीत असं भूतकार्य असल्याने सूक्ष्मदेहाची गणना काळाला करता येत नाही. सूक्ष्मदेहाचा प्राणाद्वारे स्थूल देहाशी संबंध असून स्थूलाची मात्र गणना करता येते. आता या सूक्ष्माचा आणि स्थूलाचा संबंध कुठून आला तर प्राणाद्वारे. वास्तविक आपण पाहतोच की चेतन परमात्मा आणि हे जड शरीर हे कसं मिसळलं, त्याला मिसळण्याकरता प्राणाने त्यांच्या ठिकाणी चेतना आणली, म्हणून प्राणाने तो संबंध झाला. आता मात्र स्थूल देहाची गणना, स्थूलाचं मोजमाप काळ करत असतो. सदा काल करी गणना आयुष्याची. स्थूल देहाचे बालत्व, तारुण्य, वृद्धत्व व मृत्यू हे पाहून स्थूल देह काळाच्या ताब्यात असून काळ जन्मापासून गणना करतो हे स्थूल मानाने कळून येते. आता हा जो काही आहे तो स्थूल देह आणि त्याच्यात सारखे परिवर्तन होतात, म्हणजे तो बालपणापासून ते वृद्धकाळापर्यंत सारख्या अवस्था बदलत असतो आणि शेवटी मृत्यू हे सगळ्यालाच कळतं, सगळ्याच्या पाहण्यात आहे. म्हणून हे सगळं काळाच्या गणनेत आहे. काळ याला जन्मापासून ते मृत्यू काळापर्यंत गणना करत असतो.
महाकारण, कारण आणि सूक्ष्मदेह यासह प्राणाचा स्थूलाशी संबंध झाल्यापासून काळाने किंवा आपण आयुष्य मोजण्यास सुरुवात करून प्राणाचा वियोग होतास आयुष्य संपते. आता दुसरा मुद्दा यात आला. आत्तापर्यंत कसं होतं, जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण काळगणना करत होतो. आता त्यांनी सांगितलं की हे जे काही महाकारण, कारण आणि सूक्ष्मदेह यांचा स्थूल देहाचा संबंध येतो कशामुळं, तर प्राणामुळं. म्हणून जिथून संबंध सुरू झाला तिथून आयुष्य मोजायचं. अर्थात जन्मापासून झालं, तर आता कुठून सुरू झालं, प्राणाची सुरुवात झाली. म्हणजे ते बाळ पोटातच श्वासोश्वास घ्यायला लागले की त्याच्या ठिकाणची मोजदाद सुरू झाली. आणि जेव्हा प्राणाचा वियोग होईल म्हणजे प्राणोत्क्रमण होईल तेव्हा त्या मोजदादीचं माप संपलं. असे म्हणावे असे आमचे स्थूलमानाने ज्ञान आहे. या आमच्या असलेल्या ज्ञानासंबंधी तर्क कुतर्क करीत न बसता हे आयुष्य कशाकरता मिळाले, याचा सदुपयोग कोणता व दुरुपयोग कोणता याविषयी चर्चा करावयाची आहे. आता नक्की कुठून, जन्मापासून मोजायचं का प्राण आले आणि प्राणाने त्या ठिकाणी सजीवता आणली तिथून मोजायचं, म्हणजे कशाला हे बघायचं आहे आपल्याला. मिळालेल्या आयुष्यात आयुष्य कसं घालवायचे, कशाकरता दिले, याचा सदुपयोग करायचा का ह्याच्यातून दुरुपयोग होईल हे बघावं. कधी कसं कुठून आयुष्य मोजायचं ही चर्चा काही करण्याची गरज नाही. या आयुष्याची वाढ किंवा कमी होणे याबद्दलची चर्चा करावयाची आहेच. आयुष्य किती आहे याबद्दल मत. आयुर्वर्ष शतं परिमितम रात्रो तदर्धगतम मध्यार्ध परार्ध च धर्मपरम बालच वृद्ध वयोः शेषं व्याधी वियोग दुःखसहितं शेवटाभिनिर्मितीये जीव वारी तरंग बुद्बुद समे सौख्यकृत प्राणिनाम. आता याचंच रूपांतर काय केलेलं आहे की अभंगामध्ये केले. अल्पायुष्य मानव देह शतवर्ष गणिले ते अर्धरात्र खाय, पुढे बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनाशी उरले ते पाहेगा, हे आत्ता आपण जे श्लोक वाचले त्याचंच हे काय आहे, भाषांतर आहे. या प्रमाणातून 100 वर्षे आयुष्य असल्याचे पुरावे मिळत आहेत. शिवाय हे आयुष्य कशा प्रकारे जात आहे हेही यातून नमूद केलेले आहे. हे 100 वर्ष आयुष्य म्हणजे प्रत्येकाचे कायमचे आहे असे धरून चालल्यास बालमृत्यू किंवा अकाल मृत्यू दिसावयास नकोत, ते प्रत्यक्षही दिसून येतात. मग आता हे तर जे सांगितलं शतवर्ष तसंच सगळ्याला लागू पडत असेल तर कितीतरी बालमृत्यू, अपघाती मृत्यू, अकाल मृत्यू आपल्याला दिसून येतात. म्हणजे सगळ्याला 100 आहेत असं नाही. मग जसं जसं ज्याचं आयुष्य असेल तसं तसं तिथं ते थांबत असेल. सरासरी शतायुष्य म्हणावे तर 100च्या वर पुष्कळाच्या आयुष्याची मर्यादा दिसून येईल. बरं, 100च म्हणावं तर 105, 110 असे पण दिसून आले. कितीतरी 100च्या पुढचे आयुष्य आहे आणि आहेत हे पण दिसून येतं. तर अकाल मृत्यूची उणीव त्यात भरून निघेल. पण शतायुष्य उदाहरण अगदी क्वचितच दिसून येते. त्यामुळं शतायुष्य झाले असं क्वचितच आहे. मनुष्याच्या ठिकाणी काय आहे की माणसाला एक वेळ असं आहे की 100 वर्ष तुला आयुष्य मिळो असा आशीर्वाद दिलेला चालतो, पण लवकर म्हातारा हो असं म्हणलेलं आयुष्य कमी झालं असा आशीर्वाद त्याला नकोसा वाटतो. शतायुषाचे उदाहरण अगदी क्वचित दिसून येते. या विचारावरून एवढेच म्हणता येईल की क्वचित एखादा असाही निघू शकेल की तो 100 वर्षे जगणार नाही. 100 गाठणारा विरळ, तो तरी यदृच्छेने गाठतो का? त्याच्या आयुष्य क्रमातील दररोजची दैनंदिनी त्याला उपयोगी पडते. 100ही गाठता येत नाही. त्याच्या कोणत्या उणीवा आयुष्य खर्ची पडण्यास कारणीभूत होतात ते पाहू. आता जे काही असतात ते 100 गाठतात, त्यांचा दिनक्रम कसा असतो हे पाहता येतं. पण जे 100पर्यंत जातात त्यांना हे नको नकोसं होतं, कुठपर्यंत आता कुठपर्यंत आता असे म्हणतात. म्हणजे मग हे सगळंच जर पाहता आलं तर त्यांचं आयुष्य कशाने खर्ची पडलं, का दुसरीकडे गेलं, का त्यांना आता नको नकोसं वाटू लागलं, किंवा ज्यांनी हे टिकवलं त्यांनी कसं टिकवलं हे पाहावं लागेल. एका माणसाजवळ 36,000 रुपये दिले आहेत.
व ते त्याच्या उदरनिर्वाहाकरिता दिलेले आहेत. असे आपण एक उदाहरण घेऊ. 360 दिवसाचे एक वर्ष अशी 100 वर्षे या हिशोबाने दररोजचा 1 रुपया खर्च करून 36,000 रुपये खर्चाची तरतूद असे आयुष्यरूपी भांडवल मानले. आता त्याच्या ठिकाणी काय आहे की 360चा एक वर्ष असतं असं धरून त्याला 36 रुपये आता काय करायचे, रोज 1 रुपयाप्रमाणे खर्च करायचा आहे. 36,000 जे त्याला एकंदर किती दिलेत, 36,000 त्याच्याजवळ दिलेले आहेत. दररोजचा रुपया किमान जगण्याचे मूल्य मानले आहे. आता त्याने निव्वळ नवीन मिळकत काही केली नाही व अधिक खर्च काही केला नाही तर त्याला 100 वर्षे ही रक्कम भरपूर होणार आहे. म्हणजे आता त्यांनी रोज 1 रुपया अगदी खर्च केला, त्याच्या तेवढ्यातच भागवलं, जास्ती खर्च केला नाही. दुसरी गोष्ट काय, अधिक मिळवून त्यात मिळवण केली नाही, आहे तेवढंच आहे. असं जर केलं तर त्याला ते 100 वर्ष तेवढे रुपये पुरतील. पण चिक्कूपणाने काही खर्चच केला नाही तर जगण्याला साधन न मिळाल्यामुळे आजच समाप्ती होणार आहे. म्हणजे त्यांनी काहीच खर्च करायचा नाही, तसेच सांभाळून ठेवले तर कशावर जगल. 1 रुपयाचा खर्च करून तो त्याचं आयुष्य टिकवणार होता, ते थांबलं, आता त्याची तिथंच समाप्ती झाली. तसे दररोजच्या खर्चापेक्षा जितका जादा खर्च करील तितकी रक्कम अगोदरच खर्ची पडल्याने जितके रुपये त्याचे जादा खर्ची पडतील तितके दिवस त्याला कमी पडणार आहेत. आता एक कसा दाखवला, खर्चच करत नाही. दुसरा काय करतो, आगाऊ खर्च करतो, म्हणजे मग ते त्याचे जे काही पैसे आहेत ते त्याला कमी पडतील आणि मग अर्थातच तेवढे त्याचे दिवस वाया जातील. अकलेशिवाय जमा करता येत नाही, म्हणजे अधिक रुपये मिळवता येत नाहीत, पण खर्च करण्यास बुद्धिमत्तेची फार गरज असते असे दिसून येत नाही. आता दोन्ही झालं, पैसे मिळवायचे असले तर अक्कल लागते आणि पैसे खर्च करायला फार अक्कल लागत नाही. ते काय आहे, फार हुशार नसला तरी चालेल, खर्च करू शकतो.
मिळवण्यास मात्र विशेष बुद्धिमत्ता लागते. तसेच जमेच्या साधनापेक्षा खर्चाची साधने फार असतात असे दिसून येईल. आता त्याच्यात काय आहे की तुम्ही कसं मिळवता हे तुमच्या बुद्धीवरच अवलंबून आहे. पण किती जरी मिळवणारा असला तरी खर्चाचे बाबी किंवा साधनं खूप आहेत, तितकं खर्च त्याला काय आहे करावाच लागतो आणि केलेला दिसून येतो. कोणीही झाले तरी एक दोन धंदे करून मिळवण्याचा प्रयत्न करील, पण खर्चाला मात्र सगळे रान मोकळे असते. म्हणजे कुणी काही कुणी काय करून पैसे कमवतं, पण पैसे खर्च करायला मात्र अनेक रस्ते मोकळे असतात. आजार, प्रवास, सणवार, पै पाहुणे, आदरातिथ्य, करमणूक अशा हजारो बाबी खर्चाच्या आहेत. शिवाय गर्भश्रीमंताची मुले खर्चाला जवळ असल्यावर मिळवण्याच्या कष्टाकडे कशाला प्रवृत्ती धरतील? आता हे किती नाही म्हणलं किंवा कसाही जरी मनुष्य असला तरी आजारपण आल्यावर खर्च करावाच लागेल, कुठं प्रवासाला जायचा खर्च करावाच लागेल, सणवाराला खर्च करावा लागेल, पाहुणे आले त्यासाठी. मग याच्यातून काय आहे, परत अजून आलं करमणूक. म्हणजे हे सगळे खर्च करायचे का न करायचे हे ठरवण्यापेक्षा हे तुमच्या पुढे येतातच ना. आणि हा जसा मनुष्य विचार करून खर्च करतो तसं गर्भश्रीमंताच्या मुलाला पॉकेट मनी म्हणजे त्याला काय आहे, खर्चाला पैसेच दिले जातात आणि कुठे केले काय केले विचारत कोणी नाही. त्याच्यामुळं त्यांच्याजवळ तर काय खर्च करण्यास धरबंदच नसतो. ज्यावेळी भांडवल संपुष्टात येईल त्यावेळी जरी कळून आले तरी आजपर्यंत न केलेल्या व्यवहार भांडवल संपल्यावर कोठून करता येणार? आता मध्येच हे संपलं, पण कधीच मिळकत कशी करावी हे कळलंच नाही, केलंही नाही, मग तिथून पुढं काय करेल? जे काही जवळचं गेलं तिथून संपलंच, मिळवता येत नाही आणि जवळचं तर निघून गेला. उलट अस्तित्वात असलेली बुद्धी मूढ बनते असा प्रकार दिसून येतो. आणि जे काही त्या बुद्धीला कळत होतं ते आता काय करू आता काय करू हे विचार करता करता ती बुद्धी जेवढा विचार करता येत होता तेवढाही करत नाही, ती त्यानंतर मूढतेला येऊन बसते.
यात कोणी म्हणेल, देणाऱ्याने म्हणजे बापाने मुलाला इतके भांडवल का द्यावयाचे? मुलाने उद्योगी बनण्यासाठी थोडेच भांडवल ठेवावयाचे होते, शिवाय मिळवण्याचा धंदा शिकवून ठेवावयाचा होता. अशा अनेक शंका येऊ शकतील. आता त्याने आपलं काढलं की वडिलांनी तरी एवढे पैसे का द्यावेत, नाही तर कसं मिळवायचं हे त्याला शिकवावं, शिकवून शिकवून त्याला त्याच्याप्रमाणे मिळकतीचा उद्योग त्याच्या पुढं काढून द्यावा. बापाने मुलाच्या जगण्याची सोय करणे ही चूक म्हणावी लागेल काय? मग अपत्य प्रेम याची व्याख्या काय करता येईल? म्हणजे पैसे दिलेच हे चुकलं का? बापाने आता हे अपत्य प्रेम आहे, तो त्याला देणारच आहे. आपल्या मुलाचे काय याच भांडवलावर विसंबून राहू नये, मिळवते राहावे म्हणून बापाने सहयज्ञा सह प्रजासृष्टा अशी सोयही करून ठेवणे हेही चुकीचे होईल काय? आता त्याच्याकरता आपल्या मुलानं मिळवतं व्हावं म्हणून त्याच्याबरोबर जे जे काही उद्योग असतील किंवा त्याच्यासाठी जे काही करायचं आहे ते करणं गरजेचंच आहे. पण इकडे अशी स्थिती होते की शरीराची या गावा जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थ आगवा सांडोनिया. आता आपल्याला हे कशाकरता दिलेत? जसं आत्ता त्यांनी खर्चाचं उदाहरण काढले, एखाद्या मुलाला शाळेत परगावी राहिला म्हणून तुला गरज पडली, काही तुला घ्यावं लागलं वही पेन अजून दुसरं काही, त्याकरता हे पैसे, पण त्याच्याकरता न खर्चता अनेक गोष्टीकडे खर्चू लागला तर हे कशासाठी दिले ते राहिलं. तसंही तर सांगितलं की शरीराच्या गावाला आलेत, पण कशासाठी आपण आलो हेच जर विसरलं तर मग पुढं काय? आयुष्याचे सदुपयोगाचे ध्येय जवळ बाळगणे ज्याच्या त्याच्या बुद्धिमत्तेवर अवलंबून आहे. म्हणून आपण आपल्या ठिकाणी कशाप्रमाणे राहावं हे ज्या त्याच्या बुद्धीवरच अवलंबून आहे. दिली इंद्रिये हात पाय कान, डोळे मुख बोलावया वचन, जेणे तू जोडसी नारायण, नासे जीवपन भवरोग. आयुष्याच्या या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. वरीलप्रमाणे साधने व ध्येय ठरवून ठेवलेले आहे. या पण विचार केला तर विचारांती असे दिसून येईल की सर्वज्ञ बापाने वात्सल्याने जीवरूपी मुलासाठी आयुष्याचे भांडवल देऊन त्यावर धंदा करण्यासाठी साधने व महत्त्वाकांक्षारूपी ध्येय ही निर्माण करून देहधारी बनविले. पण उपयोग कितीसा केला जातो हा प्रश्न आहे. आता हे सगळं जर पाहिलं की शरीराला ही सगळी साधने दिलीत आणि ह्या मिळालेल्या देहानं आपल्या ठिकाणी सच्चिदानंद पदवी मिळवून घ्यावी ही सगळी योजना, जसं बापानं मुलाच्या कल्याणाकरताच पैसे दिलेत तसं परमात्म्यानं हे जीवाच्या कल्याणाकरताच हे सगळं दिलेलं आहे. इतकं सगळं आहे खरं, पण तसा उपयोग केला जातो का? तसा उपयोग किती जण करतात? आयुष्याची समजूत देताना असे उदाहरण घेतात की श्वासोश्वासरूपी भांडवल मिळूनच शरीर निपजते. ते श्वासोश्वास जेव्हा संपतील तेव्हा आयुष्य संपते. अगोदर जो मुद्दा काढला होता त्याचं पुन्हा एकदा मांडणी आली. ही श्वासोश्वासाची संख्या ही नुसती संख्या नसून ठराविक गतीची आहे. यावरून जमेची व खर्चाची कल्पना ठरविता येणार आहे. आता जितके श्वास आपल्याला दिलेत तशी गतीच आहे ती. श्वास येतो जातो हे गतीनं एक ठरलेला क्रम आहे, पण मनुष्यानं त्याच्यात बदल करताना श्वास वाढतो, श्वास कमी होतो, हे काही आपोआप नाही. अक्रमाचा श्वास कधी होतो तर चुकीचं काही केलं असेल तेव्हा. जर श्वासाचा अवरोध केला तर प्राणासह सर्व भांडवलाचे उत्क्रमण होईल व आयुष्य संपून जाईल. एखाद्याने नाही आपल्याला हे सांभाळायचे श्वास जाऊ द्यायचे नाही म्हणून जे कोंडून ठेवला तर तुझा प्राणही जाईल आणि हे दिलेलं दिली हातपाय हे सगळं भांडवलही त्याच्यामुळं निघून जाईल. म्हणून रोध ही करणे जमेचे लक्षण ठरणार नाही. शरीर हे कार्यरूप असून प्रत्येक श्वासोश्वासास हा कर्माने खर्ची पडणार आहे. तो मुद्दलापेक्षा अधिक कसा खर्च होतो हेही ओळखता येईल. आता ज्या त्या कर्मात तितके तितके श्वास खर्ची होतील. म्हणजे मनुष्य जर फार शक्तिमान कर्म करत असेल तर श्वास त्याचा वाढेल, कारण त्या कामामध्ये त्याची शक्ती जाती, श्वासही वाढतो. मग हे बाकीचे जे काही आहेत <clears throat> मुद्दलाच्या पेक्षा अधिक कसा खर्च होतो हे ओळखता येतं. म्हणजे आपला श्वास अधिक कसा गेला तर ते आपल्याला ओळखता येईल आणि त्याचाही विचार आपल्याला करता येईल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.